पुन्हा एकदा रेल्वे संदर्भात बातमी पाहूयात. मध्य रेल्वेच्या अप मार्गावर खर्डी ते उंबरमाळी दरम्यान मालगाडीचं इंजिन फेल झाल्यानं अप मार्गाची वाहतूक विस्कळीत झाली आहे. सीएसटीला जाणाऱ्या लांब पल्ल्याच्या गाड्या विविध स्थानकावर थांबवण्यात आल्या आहे. Pushpak express, Haridwar express Igatpuri railway स्थानकात उभी आहे. अर्ध्या तासापासून इगतपुरी रेल्वे स्थानकात या दोन्ही गाड्या उभ्या आहेत. पुष्पक एक्सप्रेस आणि हरिद्वार एक्सप्रेस या दोन गाड्या सुद्धा रखडलेल्या आहेत. राहुल वाघ आपले प्रतिनिधी आपल्याला या संदर्भात अधिक अपडेट्स देत आहेत. राहुल, इगतपुरीमध्ये दोन एक्सप्रेस थांबलेल्या आहेत, पूर्ण वाहतूक विस्कळीत झाली आहे. काय माहिती मिळते रेल्वे प्रशासनाकडून?
मध्य रेल्वेच्या आप मार्गावर खर्डी ते उंबरमाळी दरम्यान मालगाडीचे इंजिन अचानक फेल झाल्यामुळे आप मार्गावरील वाहतूक पूर्णपणे विस्कळीत झाली आहे. याचा फटका सीएसटी कडे जाणाऱ्या लांब पल्ल्याच्या गाड्यांना बसला असून अनेक गाड्या विविध स्थानकांवर थांबवण्यात आल्या आहेत. सध्या पुष्पक एक्सप्रेस आणि हरिद्वार एक्सप्रेस या दोन्ही या दोन्ही इगतपुरी रेल्वे स्थानक इथे उभ्या आहेत. गेल्या अर्ध्या तासापासून प्रवासी स्थानकामध्येच उभे असून प्रशासनाकडून इंजिन दुरुस्तीचे काम सुरू असल्याची माहिती मिळत आहे. सर.
धन्यवाद राहुल दिलेल्या अपडेट्सबद्दल. आपण बघतोय की इगतपुरी स्थानकावर दोन गाड्या थांबलेल्या आहेत. इंजिन फेल झाल्यामुळे वाहतूक विस्कळीत झालेली आहे.